नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट आलेली आहे. आजची सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. मोठी या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींसाठी आज महत्त्वाची माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाच्या ज्या काही अपडेट आलेल्या आहे त्या अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे म्हणून, आणि त्या अपडेट सर्व गावरानी भाषेमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व माता भगिनींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. आवर्जून या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. आतापर्यंत तुम्हाला जवळजवळ 9 हप्ते मिळाले आहेत. आतापर्यंत तुम्हाला 9 हप्ते मिळाले. आता 10वा हप्ता तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे आणि हा 10वा हप्ता एप्रिलचा आहे आणि एप्रिलचा 10वा हप्त्याची तुम्हाला ठिकाणी 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्याबाबत सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आहे, आनंदाची बातमी, तीच बातमी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्व माता भगिनींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्यायचे. ज्या बहिणींनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व बहिणींनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेबाबत कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे. तुमच्या शेजारी पाजारी किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या ज्या काही बहिणी असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओला आवर्जून शेअर करायचे, जेणेकरून त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याबाबत ही अपडेट कळणार आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होऊ शकतो. म्हणून तुमचे ज्या काही नातेवाईक असतील, तुमच्या बहिणी असतील, शेजारी पाजारी ज्या काही महिला असतील ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, अशा सर्व महिलांपर्यंत या व्हिडिओला आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा एप्रिलचे 1500 रुपयाची या ठिकाणी माहिती कळणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण बातमी, संपूर्ण ज्या अपडेट आल्या आहेत त्या आपण या ठिकाणी पुराव्यासहित बघणार आहोत. तर बघा, आपण या ठिकाणी आले प्रूफमध्ये संपूर्ण माहिती बघण्यासाठी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता ही आनंदाची बातमी काय आहे, ही गुड न्यूज काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. आता मग शिंदे सरकारने ही योजना सुरू केली होती हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि महत्त्वाकांक्षी म्हणजेच काय, तर ह्या योजनेमुळे जे तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत, यामुळे भरपूर महिलांना त्याचा फायदा होताना तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर बघा, शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना ही आहे, त्यामुळे भरपूर महिलांना फायदा होतो आहे. तर फायदा असा होतो आहे की भरपूर महिला ह्या 1500 रुपयाचा देखील चांगला उपयोग करत आहे. काही महिला घर खर्चासाठी याचा उपयोग करत आहे, काही महिला त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, तर काही महिला यामधून बिझनेस करत आहे. तर तुम्ही ह्या 1500 रुपयाचा उपयोग कशासाठी करताय कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. आणि ही तुम्हाला मार्च महिन्याचे 1500 रुपये जर मिळाले नसतील तर लिहून पाठवा की सर मला मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नाही आहेत. जर का तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे या ठिकाणी मिळाले नसतील तर लिहून पाठवा की सर मला पैसे मिळाले नाही आहे, आणि मिळाले असेल तर लिहून पाठवा की सर मला मार्च महिन्याच्या ठिकाणी 1500 रुपये मिळाले आहे, जेणेकरून एप्रिलचे सुद्धा पैसे मिळवण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न तुमच्यासाठी करणार आहे. कारण प्रत्येक महिलेला पैसे मिळाले पाहिजे हाच माझा हेतू आहे, म्हणून मी तुमच्यासाठी प्रयत्न करत असतो. पुढे बघा, या योजनेची घोषणा गेल्या वर्षी जून महिन्यात झाली आणि ह्या योजनेचा लाभ जुलै महिन्यापासून मिळत आहे. म्हणजेच मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर जून महिन्यामध्ये याची घोषणा झाली होती आणि जुलै 2024 लक्षात घ्या, जुलै 2024पासून याची तुम्हाला ठिकाणी हप्ता मिळायला सुरुवात झाली होते. आतापर्यंत तुम्हाला जवळजवळ तुम्ही बघितलं तर ह्या अंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जातो आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 9 हप्ते मिळाले आहेत. किती मिळाले तर जवळजवळ 9 हप्ते आतापर्यंत त्यांच्या अकाउंटवर जमा झाले आहेत. जवळजवळ तुम्ही बघितलं तर 13,500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झाले आहेत. ठीक आहे, पुढे बघा, या योजनेच्या लाभार्थ्यांना आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2025 या 9 महिन्यांचा लाभ मिळालेला आहे. म्हणजेच जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ 9 महिन्यांचा देखील त्यांना लाभ मिळालेला आहे. आता हा जो पुढचा महिना आहे हा 10वा महिना आहे आणि 10व्या महिन्याची सुद्धा त्यांना लाभ मिळणार आहे आणि जवळजवळ हा 10वा हप्ता तुम्हाला असणार आहे, याचीसुद्धा तुम्हाला ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. पुढे बघितलं तर आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याची आतुरता भरपूर या ठिकाणी महिलांना आहे की एप्रिल महिन्याची जो हप्ता आहे तो कधी मिळणार, तर त्याची माहिती बघा. यातील फेब्रुवारी आणि मार्च 2025 या 2 महिन्यांचा लाभ एकाच वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच काय तर फेब्रुवारी आणि मार्च 2025 या 2 महिन्यांचा लाभ एकाच वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला होता. 8 मार्च 2025 रोजी अर्थातच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून फडणवीस सरकारने ह्या योजनेच्या 2 हप्त्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर 8 मार्च 2025 रोजी मार्च आणि फेब्रुवारी असे जवळजवळ तुम्ही बघितलं तर फेब्रुवारीच्या या ठिकाणी 1500, मार्चचे 1500 असे तुम्हाला ठिकाणी जवळजवळ 3000 रुपये या ठिकाणी देण्यात आलेले होते. नंतर तुम्ही जर बघितलं तर पुढे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आता एप्रिलचे पैसे कधी मिळणार हाच तुम्हाला प्रश्न आहे, तर त्याचंही उत्तर तुम्हाला देतो आहे. या योजनेच्या 2 हप्त्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले होते आणि जवळपास 12 मार्चपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींना हा लाभ मिळाला होता. आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या हप्त्याची आतुरता आहे की नेमकी एप्रिलचे जो हप्ता आहे तो कधी मिळणार, एप्रिलचे पैसे कधी मिळतील, हाच प्रश्न महिलांच्या मनामध्ये आहे आणि भरपूर महिला याचीच वाट बघताय. जर तुम्ही बघितलं तर महत्त्वाचे म्हणजे एप्रिल महिन्याचे जे पैसे ते लाडक्या बहिणींना कधीपर्यंत मिळू शकतात या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता ती माहिती तुम्हाला मी समजून सांगतो, लक्षपूर्वक बघा, कारण हा पॉईंट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला जर प्रश्न पडलेला होता की एप्रिलचे पैसे कधी मिळतील किंवा एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळेल, त्याचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. बघा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता 8 मार्च रोजी महिलांना मिळाला. यामुळे महिन्याच्या जर तुम्ही बघितलं एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे हा देखील 8 एप्रिलपासून महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता मध्यंतरी वर्तवण्यात आली होती. मात्र असे काही घडलेले नाही आहे. 8 एप्रिलपासून तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात झाले नव्हते. आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत एक नवीन माहिती समोर आली आहे आणि ती माहिती अशी की मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभ अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता आहे. आता अक्षय तृतीया कधी, त्याची तारीख काय आहे तेही सांगतो. म्हणजेच ही अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला ते पैसे मिळतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात यावर्षी अक्षय तृतीयाचा मोठा सण 30 एप्रिल 2025 रोजी साजरा होईल. या दरम्यान याच दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा पैसा जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आले आहे. तथापि ह्या संदर्भात अजून तरी कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. यामुळे एप्रिलचा हप्ता नेमका कधी मिळणार, याची अधिकृत तारीख कधी समोर येणार हे पाहणे विशेष उत्सुकतेचे ठरणार आहे. आता तुम्ही जर बघितलं तर हा जो काही सण आहे अक्षय तृतीयाचा, हा सण कधी आहे? 30 एप्रिलला. म्हणजे जवळजवळ तुमच्या अकाउंटवर 30 एप्रिलपर्यंत काही झालं तरी एप्रिलच्या हप्त्याचे पैसे येतीलच. 30 एप्रिल लक्षात ठेवा, डेट दिले त्याच्या अगोदरच तुम्हाला मिळतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी काळजी करायची काही आवश्यकता नाही आहे. आता भरपूर महिला ज्यांच्यावर या ठिकाणी कारवाई होणार आहे, आता कशी कोणत्या महिलांवर कारवाई होईल त्याची माहिती बघा. कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया ठिकाणी सुरू आहे. तत्पूर्वी ह्या योजनेच्या बाबत महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी मोठी माहिती दिली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणींवर पोलिसांमध्ये रीतसर गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. कारण बनावट कागदपत्राच्या सहाय्याने भरपूर महिला ह्या योजनेचा लाभ घेत आहेत, तर त्यामुळे त्यांच्यावर या ठिकाणी कायदेशीररित्या गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आदित्य तटकरे यांनी दिली आहे. बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. 11 लाख महिलांचे अर्ज या ठिकाणी अपात्र झाले आतापर्यंत. या योजनेसाठी अर्ज केल्यापैकी जवळपास 11 लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहे आणि पुढे सुद्धा आणखी अर्ज अपात्र होतील, कारण त्या निकषामध्ये बसत नाही म्हणून त्यांचे अर्ज अपात्र केले जात आहे. एकंदरीत गेल्या अनेक दिवसांपासून एप्रिलचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित होत होता आणि एप्रिलचा हप्ता महिन्या अखेरपर्यंत लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे आणि ती माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर नक्कीच तुमचे संपूर्ण डाऊट सॉल्व्ह झाले असतील अशी अपेक्षा करतो. तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला मार्च हप्ता मिळाला नसेल तर लिहून पाठवा की सर मला मार्च हप्ता मिळाला नाही आहे, आणि जर मिळाला असेल तर तेही तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.